निवडक ऑनलाईन चक्री जुगार अड्ड्यांवर बिडकीन पोलिसांची कारवाई. नमस्कार, आपण बघत आहात A one C I D News, आवाज जनतेचा. छत्रपती संभाजीनगर बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या ऑनलाईन चक्री बिंगो जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी कारवाई केली असली तरी राजकीय पुढाऱ्यांच्या पाठबळाने चालणाऱ्या अड्ड्यांना मात्र अभय असल्याचा आरोप स्थानिकांकडून होत आहे. चित्तेगाव येथे चौदा जुलै रोजी पोलिसांनी तीन ठिकाणी छापा टाकून काही चक्री जुगार चालकावर कारवाई केली आहे. परंतु बिडकीन व फारोळा येथे राजकीय नेत्यांच्या आश्रयाने चालणाऱ्या चक्री अड्ड्यांवर कारवाई न होणे हे संशयास्पद मानले जात आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बिडकीन पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेल्या अवैध धंदे, ऑनलाईन चक्री जुगार, मटका आणि इतर गोरखधंद्यांमागे काहींचे मैत्रीपूर्ण संबंध असल्याने ते त्यांच्या रडारवर नसल्याचे चित्र चित्तेगाव येथील कारवाई दरम्यान दिसून आले. कायद्याची अंमलबजावणी निवडक पद्धतीने केली जात असल्याचा आरोप नागरिकांतून व्यक्त केला जातोय. पोलिसांनी खरोखरच अवैध धंदे व चक्री जुगार विरोधात मोहीम सुरू केली असेल तर ती शंभर टक्के सर्वांना समान लागू व्हायला हवी होती. असे न करता काही चक्री जुगार अड्ड्यांना फाटा फोडून केवळ ठराविक चक्री चालकावर कारवाई करणे कितपत योग्य आहे? ऑनलाईन चक्री जुगारमुळे अनेक गोरगरीब, कष्टकरी, कामगार, सर्वसामान्यांचे संसार उद्ध्वस्त होत असून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. पोलिसांनी केलेल्या कारवाईत आरोपींवर महाराष्ट्र जुगार प्रतिबंध अधिनियमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र अनेक अवैध धंदे बिनधास्त सुरू असून त्यांच्यावर प्रतिबंधात्मक कारवाई होणार का, असा प्रश्न निर्माण होत आहे. अशाच नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी निर्भीड आणि निर्भय चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.